नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार, तर देवपूजा वगैरे झाली माझी आत्ताच आणि रात्री ना साबुदाणा भिजू घातला आहे मी साबुदाणा बटाट्याची चकली करण्यासाठी. आणि त्याचबरोबर आता बटाटे पण उकडायला टाकलेली आहेत. तर फौजींची आहे आता बारा वाजताची ड्युटी, तर त्यामुळे ते स्वयंपाक आधी करून घेते आणि नंतर चकल्या करायला घेते. तर भेट थोड्या वेळानंतर. तर सगळं काम वगैरे झालं माझं, जेवण पण झालं, फौजी पण गेले ड्युटीला आणि बाळ पण झोपलेले आता. तर ह्या कागदावरती मी घालणार आहे चकली, साबुदाणा आणि बटाट्याची चकली वाळायला उन्हाला वरती, तिथे जाऊनच करणार आहे. तर मग आता मी आहे ना बटाटे सोलून असं खिसणीने खिसून घेतलेले आहेत. तर आता पाणी उकळायला ठेवलेले आहे, तर साबुदाणा त्यात शिजवून घेते थोडासा. तर तिथं पाणी उकळायला लागलेले आहे. इथे ना बटाटे मी खिसून घेतलेले आहेत, उकड उकडलेले बटाटे आहेत. आणि हा शाबू घेतलेला आहे. हा शाबू आहे तो पाव किलो आहे आणि बटाटे अर्धा किलो आहेत. तर आता हे पाणी उकळत आहे, तर ह्याच्यामध्ये शाबू टाकून घेते मी. शाबू टाकलेला आहे मी आणि त्याला हलवण्यासाठी तो बेलण्याला थोडंसं तेल लावले आणि ह्याने हलवते याला, असं मिक्स करून घेते. आणि आता थोड्या वेळ ती ताट झाकून आपल्याला शाबूला एक उकळी येऊ द्यायची, नंतर मग बटाटे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी शाबू जरा थोडासा उकळला होता, मग बटाटे पण टाकले खिसलेले आणि चटणी टाकली चवीनुसार आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी, आणि मीठ टाकले चवीनुसार. आणि आणखीन एक पाच मिनिट हे शिजू द्यायचं. मी पण पहिल्यांदाच करते ही, म्हणजे ह्याच्या आधी पण केलं होतं पण खूप दिवस झाले त्याला करून, असं एकटी आहे ना पहिल्यांदाच करते ही साबुदाणा आणि बटाट्याची चकली. तर आणखी आहे ना पाच ते दहा मिनिटं बारीक गॅसवरती शिजू देते ह्याला. तर चकली करण्यासाठी आहे ना माझ्याकडं ते स्टार्च जे असतं ना आपलं काठी शेवाचा साचा, तर तो नाही आहे माझ्याकडे शेवग्यामध्ये. तर मी आता ही कॅरी बॅग घेतलेली आहे, याला वरतून असं कट केलेलं आहे आणि खालून पण थोडासा कट करते, ह्याच्यात घालून मी साबुदाणा चकली करणार आहे. तोपर्यंत वरती तो कागद हातरून येते उन्हाला, तो शिजते तोपर्यंत. तर बॅटर तयार झालेलं आहे आपलं, आता मी वरती घेऊन जाते पातेला.
दाखवती काय कळना मला इशू तर बघू. तर अशा पद्धतीने ना त्या कागदामध्ये घालून घेते मी चकल्या. भरभर भरपूर ऊन लागते, मग म्हटलं लवकर आधी घालून घ्याव्या आणि नंतर मग व्हिडिओ शूट करा. इशू करत होती माझा व्हिडिओ शूट इकडं. तर एवढे असं बटाटे आणि साबुदाण्याच्या चकल्या करून झालेल्या आहेत. मग अशी ना काय व्हिडिओ घेतलाच नाही नंतर सगळ्या घातल्यावर. मग अशी हर्षू लगेच उठला म्हणून घातलं ते चकल्या की लगेचच खाली गेले मी, व्हिडिओ काय घेतलाच नाही. तर आता चार वाजलेले आहेत, तरी पण आता चांगलं ऊन आहे. आणखीन एक तास दोन तासांनी नंतर मग खाली घेऊन जाते. चला तर मग भेटू थोड्या वेळाने. तर रात्री ना उडीद वडे आणि सांबार करणार आहे मी, त्यासाठी इथं आहे ना उडदाची डाळ भिजू घातलेली आहे मी. तर आता वाजलेले आहेत पाच, तर दोन ते तीन तास आता ही डाळ भिजत ठेवणार आहे मी आणि नंतर मिक्सरमधनं काढ. तर आता ते चकल्या आहेत ना साबुदाण्याच्या खाली ठेवून आले मी आणि इकडे बाळ खेळते. इशीचे फ्रेंड वगैरे आलेले आहेत, तर वरती चाललोय आम्ही खेळायला. इशीकडे खेळण्यासाठी वरती चालले. इशू म्हणले की तू पण चल मम्मी वरती, म्हणलं लक्ष पण द्यायला पाहिजे पोरांना खेळतेत. आले मी आता वरती, इथे इशू आहे आणि तिचे फ्रेंड लपाछपी खेळते, दोघं तिघे जण आहेत. छान झालं आता, ऊन होतं दुपारी पण आता छान वाटते थोडंसं. वरती बघ ना पिल्या. तर खाली आले मी वरून. त्यानंतर मग मी इथे ना सांबार करायला घेतलेले. आधी डाळ मुगाची डाळ घेतली होती, त्यानंतर दोन टोमॅटो आणि शेवग्याची शेंग हे ना हळद मीठ टाकून बारीक गॅसवरती त्याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी. आणि त्यानंतर मग ते शिजल्यानंतर पातेलं घेतलं आणि त्यामध्ये तेल टाकलं थोडंसं. एकदम साध्या पद्धतीने करणार आहे मी सांबर. तर तेल टाकून घेतलेले आणि चिंच पण मी थोडीशी पाण्यामध्ये भिजू टाकली होती वाटीमध्ये. तर तेल टाक चांगलं तापलं ना आपलं कडकडीत की त्यानंतर मग त्याच्यामध्ये ना मी पहिल्यांदा कांदा टाकून घेते. कांदा पहिल्यांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. जेवढं माझ्याकडे घरी त्या दिवशी साहित्य अवेलेबल होतं तेवढ्याचंच मी सांबार केलेले. तर कांदा आपला इथे चांगला भाजून झालेला आहे. त्यानंतर मी हे चिंचेचं जे पाणी होतं ते डायरेक्ट असं गाळून टाकले मी त्यामध्ये. ते टाकल्यानंतर मग आता मसाले टाकून घेते. ह्याच्यामध्ये ना मी सांबार मसाला टाकलेला आहे अर्ध पाकीट, आणि त्याच्यानंतर थोडंसं चटणी पावडर टाकली, लाल मिरची पावडर, फक्त सांबार मसाला आणि लाल मिरची पावडर एवढं दोनच साहित्य मी टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि हे डाळ आणि टोमॅटो आणि हे जे शेवग्याची शेंग आहे ते शिजवून घेतलेली होती. तर आधी हे चांगलं परतलं की मग हे त्यामध्ये टाकून घेते. आणि आपल्याला जेवढं हवं असेल पातळ किंवा घट्ट त्यानुसार मग पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवायची.
मी आता ते टाकून घेतलं ह्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी पण ते क-, कुकर आहे ना थोडासा नितळून टाकते त्याच्यामध्ये, मला जेवढं पाहिजे तेवढं. मग थोड्या वेळ दहा मिनिट एक शिजू दिलं की मग आपलं सांबार तयार होईल. आणि वरतून कोथिंबीर नंतर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं त्यामध्ये. सांबार शिजते तोपर्यंत मी इकडे घेतलेली उडीद वड्याची तयारी करण्यासाठी, तर ते डाळ जी आपण भिजू घातली होती तर ती मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे मी. आणि नंतर मग एका पातेल्यात काढल्यानंतर त्याला चांगलं आधी फेटून घ्यायचं, म्हणजे त्याला एकदम असं स्मूथ करून घेतलं ना पिठाला, मीडियमच अशी बारीक करून घेतलेली आहे मी. स्मूथ फेटून घेतल्यानंतर मग ते खूप म्हणजे छान व वडे होतात फ्लफी असे आणि चांगले फुगतात पण. त्यामध्ये मी सोड्याचा वगैरे वापर करणार नाही आहे, फक्त मीठ टाकणार आहे. त्याच्यामुळं मग ते पीठ आहे ना आधी चांगलं दहा मिनिट हाताने चांगलं फेटून घ्यायचं त्याला. आणि फ्रंटचा कॅमेरा असल्यामुळं तुम्हाला ते उलटा हात माझा दिसत असेल, पण मी उजव्याच हाताने सगळं करते. आणि चांगलं आता फेटून घेते मी ते. आणि तोपर्यंत मी इकडं तेल पण काढून घेतलेलं आहे त्या कढईमध्ये. तर ते पीठ आता मी छान असं दहा मिनिटं फेटून घेतलेले. त्यानंतर मी त्याच्यात टाकत आहे कोथिंबीर आणि थोडेसे जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आणि ते पण चांगलं मिक्स करून घेते त्या पिठामध्ये. तर चांगलं असं आपलं तेल पण तापलेलं आहे. तर मी ना उडीद वडे असे पळीवरती करत असते. पळीच्या पाठीमागच्या साईडला थोडंसं असं पाण्याचा हात घ्यायचा आधी, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही जास्त. ती एक म्हणजे छान ट्रिक आहे की पाण्याचा हात घ्यायचा. आणि त्यानंतर आहे ना मी पळीला पण थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि जेवढं आपल्याला पीठ पाहिजे तेवढं त्याच्यावरती घ्यायचं आणि मध्ये थोडंसं होल करायचं आणि तसंच असं उलटं करून तेलामध्ये सोडायचं, बरोबर ते खाली पडते पडले जाते ते उडीद वडे. आणि हीच ट्रिक मला म्हणजे छान आणि सोपी वाटते. हाताने करायला गेलं की मग ते असं बरोबर येत नाहीत, म्हणून मी ह्याच्यावरतीच करत असते दरवेळेस पळीवरती. त्यानंतर जेवढे बसते ते तेवढ्या तेलामध्ये मी असे करून घेते, म्हणजे चार वडे असे मी करून घेते त्यामध्ये. आणि हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे, बारीक किंवा मीडियम जर गॅस केला तर मग त्याचे तेल पितात ते आणि तेलकट होतात. मग मोठाच एकदम गॅस ठेवायचा आणि त्याच्यावरती ते उडीद वडे ना तळून घ्यायचे, म्हणजे छान होतात, क्रिस्पी पण होतात आणि भाजले पण जातात पूर्ण. तर आता हे तेलाच्या अंदाजाने मी याच्यामध्ये ना चार उ-, उडीद वडे टाकून घेते आणि मोठ्याच गॅसवरती आता भाजून घेते.
तर छान असे आता आपले उडीद वडे भाजून झालेले आहेत, तर मी आता काढून घेते. तर आता याच प्रकारे ना सगळे उडीद वडे मी करून घेते आणि त्यानंतर मग सांबार पण तयार झालेलंच आहे. सांबार आणि उडीद वडे रात्रीचं आमचं जेवणाचं होतं. त्यानंतर इथे साबुदाणा आणि बटाट्याची चकली ते पण आहे ना वाळलेले. तर आता मी तेलातून तळून काढून दाखवते तुम्हाला कसं झाले ते. एकदम छान असे फुललेले आहेत ते पण आणि छान कलर पण आलेला. लगेच काढून घ्यायचे आणि ते जास्त वेळ ठेवलं की लाल पडतात बटाटे. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.